वाठोडा परिसरातील बुद्धविहारामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे नागपूर शहर प्रतिनिधी शुभम गणवीर यांच्याकडून. माता रमाबाई आंबेडकर जयंती सात फेब्रुवारी निमित्त त्याग, संघर्ष आणि स्त्री शक्तीचे प्रतीक असलेल्या माता रमाई यांचे त्यांच्या सामाजिक योगदानासाठी स्मरण केले जाते. त्यांनी बाबासाहेबांसोबत जातीवाद आणि विषमतेविरुद्ध लढा दिला आणि महिलांच्या हक्कासाठी त्या प्रेरणास्थान बनल्या. अशा महान त्यागमूर्ती रमाई यांच्या जयंतीनिमित्त वाठोडा परिसरातील बुद्धविहार येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संघर्षनगर येथील विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती विहार येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगरसेवक शुभम मोटघरे उपस्थित होते. तर कार्यक्रमात माता रमाबाईच्या संघर्षातील बलिदान, माता रमाबाईंच्या जीवनातील यातना आणि माता रमाबाईंच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. शुभम मोटघरे यांनी आपल्या वैयक्तिक भाषणात सांगितले. कार्यक्रमास मंडळातील सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय खोब्रागडे यांनी केले. तर श्रावणनगर येथील मैत्री बुद्ध विहार येथेही रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.